माळशेज घाटातला हा जीवघेणा प्रवास आपण बघतोय. माळशेजच्या घाटामध्ये समोरलं वाहनही आपल्याला दिसत नाही. माळशेज घाटातली परिस्थिती खूप भयान आहे, वस्तुस्थिती इथं आपण बघू शकतो. तरी पण मात्र तरुण आहे तो ह्या सावटामधून आपल्याला खऱ्या अर्थाने इथं मृत्यूचं सावट, इथं मृत्यूची टांगती तलवार इथल्या जाणाऱ्या येणाऱ्या लोकांच्या डोक्यावरती आहे. तरी देखील मात्र लोक आहेत आपला जीव धोक्यात टाकून पर्यटक मात्र माळशेजच्या घाटामध्ये येत आहेत. माळशेजच्या घाटामध्ये आपला जीव धोक्यात टाकून येणाऱ्या तरुणांनी आपल्या कुटुंबाची काळजी घेणं गरजेचं आहे. पण त्या क्षणभरांच्या हव्यासापोटी आणि क्षणभराच्या मजेसाठी मात्र तरुण आपल्याला या ठिकाणी हुल्लडबाजी करताना बघायला मिळत आहेत. माळशेज घाटातलं हे दृश्य आपण बघतोय. वरून कुठल्याही क्षणी काही होण्याची शक्यता असताना मात्र राजरोसपणे माळशेजच्या घाटामध्ये असे जे प्रकार घडतायत, पण मात्र ही दुर्दैव बाब आहे. म्हणून पर्यटकांना मोह आवरताला पाहिजे. पर्यटक मात्र अनेक प्रकार होऊन सुद्धा मात्र माळशेजच्या घाटाकडं पर्यटक का केले जातात हा सर्वसामान्यांचा प्रश्न उभा राहतो.